म्हणून मुरळीबाई आतापर्यंत जागरण झाला, गोंधळ झाला, गण झाला, गवळण झाली, दिवट्याला लावला का मान कुणी? मान म्हणती का मान मांग म्हणती? हा, दिवट्याला सुंदर पैकी देवाचा खंडेरायाचा भंडार लावा.
मुरळीबाई लाजत मुरडत नाचत नाचत जायचे.
हो, दिवट्या खुश झाला पाहिजे.
हा देवट्याने असे हौसाना उद्या त्याला सकाळ तुला ठेवून घेतलं पाहिजे. दुसरं भंडार नाही का अजून?
हा, ही काय पिशवीमध्ये आहे ना.
अजून भंडार आणा घरातला.
चला, कसं लाजत मुरडत वाजव वाजव.
हा लाज
अरे वा, आहा, अरे बापरे, आहा, आहा,
ए
हो, अरे दिवट्याचं तोंड वशाट होईन त्याच्यात, तरी दिवट्या नाक का दाबायला
अरे ए मुरळीबाई, अगं कवर सेवा करी तिच्या तोंडावर बार.
कुरडा.
असं का?
आता काय कुरड्या घाली ती तू?
हा मुरळीबाई त्याच्या शेजारी बस. कस काय जो कस काय जोडा दिसतोय, पटला तर करून टाकू, नाही तर मग.
हा, वा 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 वा,
हा
काय जोडा दिसतोय.
तो दिवट्याला शोभती का नाही? काय पप्पी किती का काय असं का? त्याचा अंदाज किती वेळ?
हो देवट्याचं इथं आहेत बरं का मंडळी.
देवट्याचं लग्न झालंय का?
हा
असं आहे. आगा बाबा बाबा, अरे देवटे हो पटली का?
अरे देव रामा,
पटली. कोणतं बरं आहे नेमकं? दुई कोणत्या भेदाला लागत आहे बघा तुमचा आता.
काय झालं? ए तुमचं चलू दे बाबा, का चुकू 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 काय चालायचं
तर ही लाईन वर येत नाही ना, आलं तर मला भंडारा लावते.
तिकडे कुठं डोंगाला लावते का काय भांडार दिवट्याच्या?
अगं त्याचं मागचं तोंड पण दे
कुंकुम
बघ ना.
हाय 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 हाय, वा
हो
बायाची सवय दिसती.
हा त्याला गुदगुल्या व्हाय ना.
वा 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 वा, बघा आता जेजुरीचा खंडेराया दिसायला लागला. काय
हे लावा अंबाबाईचं कुंकू कुकू चुकू
कुकू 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 चिकू नाही.
हा
लावते तुमच्या आई.
हा हा लक्ष्मीच्या तिरसोळकार का पळाव देवट्याच्या.
लक्ष्मीबाईचं लाव पाले कोण? ए देवीचं लाव देव, बरोबर लाव.
हे आता काय बाय.
हे हे खंडेरायाच्या मिशा.
हा आता काय
वा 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 वा. ए बाई तो तो माग गेले तर पपी घेईन देव.
माझा बच्चू
हा ए मुरलीबाई त्याच ती कर ना, त्याच ते राहिलं ना. हा आबरू नाही म्हणत त्याला, आबरू म्हणते. त्याचा आबरू, त्याचा आबरू.
वा वा, आता या वृत्ता ठिकाणी दिवट्याची.
वा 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 वा. अहो
आता दिवटे का आणतुले आहे बाई. वा वा,
त्याची जागा कुठं ठेवती का नाही शिल्लक?
तिथं काय म्हसोबाचं ठाणं मांडलं का काय खाली?
ए मुरलीबाई, अंबाबाईचा ते भंडार लावला खंडेरायाचा. अंबाबाई ए अंबाबाईचं कुकू चुकू लावलं भैरवनाथाचा गुलाल लावला आणि मुरलीबाई ते राहिलं ना.
लावलं लावलं लावला. हा इटालाचा काळा बोचा राहिला ना.
अरे काळा बुक्का असतो बुक्का.
हा काळा बुका.
बरं ते जाऊ द्या आता, ते जाऊ द्या. मुरलीबाई
हा उदबत्ती लावा बा दिवट्याला.
घेऊनच बसलाय तेवढा ड्युट्या, त्याला माहिती उदबत्ती लागते म्हणून.
हम्म लावा उदबत्ती. अगं तिकडं कुठं खोशी ती उदबत्ती आहे.
मला एवढी जागा माहितीये.
ए, हिला नांगराची वगैरे दिसते की कुठं लावी ती उदबत्ती. तिथं नांगात खोशी ती का काय आता पुढं
अगं त्याची वळकुटी फिरेव.
ती वर ती वर
ए कानात नाही त्याच्या तू अगास आता शिक जाग्यावर गेली.
तिथे नाही, तिथे नाही, हा तिथे लावायची.
आली आली
आली
वाघोबा म्हातारीला म्हणावं मका
औ का ग
मी उभा केला असतं की
म्हणजे जनावर घुसायचे नाही त्याच्यात.
त्याला टोपी चांगली दिली असती तर बरं झालं असतं. ही ही स्वतः बी चष्मा घेईल मला बी देईल.
सगळ्यात असल्याच येतात.
त्याला कशाने ऊस तोडायसारखी टोपी पाहिजे.
या या आता जोडीने दर्शनाला, जोडीने दर्शनाला या.
चला
त्यांच्या हाताला धरा.
चला जोडीने दर्शनासाठी यायचं आहे.
ऐ तिला सांग आता जातो म्हणून. ऐ दादा तिला त्या ताईला टाटा करा आता म्हणून जातो मी. घरदार सांभाळ म्हणून चांगलं. या पलीकडे.
चला चला पुढे. अरे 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 मुरळीला काय झालं माग आता? आहा त्याला मुरळीला लकवा झाला का काय? इथं खेकड्यावर उड्या मारायला लागली. हो हो अगं दिवट्याचं शिकून
आओ
हा
जोडा कसलाय जोडा?
ए जोड्याला काय बघायचं, कवा पाय चालावा.
त्याला विचार, त्याला विचारलं
कसलाय जोडा?
काय म्हणून दिवट्याला.
दिवट्याला बाय पटली नाही.
होय, पटली का दादा, पटली?
नाही नाही, तिला कॉबी फेफरण घुरे येत.
हे तसली नको मुरळीबाई. सुंदर एका गाण्यावरती दिवट्याला दिवट्याला घेऊन नाचायचे.
थांबा, ह्याचं एक शिंगाड पण एक काढू द्या.
हा का ठोळ काढून दे.
बर बर काढा.